आज पण काहीतरी चालू असा, की रोजच काही ना काहीतरी असता. बाकी काय मजा करायची नाही, खाऊन मजा करायची. मनाक हव्या तर आपण खायचा आणि बाहेरचा खायचा नाही, घराकडे बनवून खायचा, मस्त हेल्दी.
तर काय साठवून ठेवून काय करूचा.
<laughs> कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आजचा थंबनेल टायटल तुम्ही बघितलात, आपल्या हातात एक न्यूजपेपर असा आणि ह्याच्यात आपल्याबद्दल एक सुंदर लेख इल्लेलो असा आणि काय लेख असा तो तर तुमका सांगतेच. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यासोबत अजून एक गोष्ट घडलेली असा, ही सत्तावीस तारखेक गोष्ट घडलेली आहे, म्हणजे काल, आणि लगेच दुसऱ्या दिवशी जाकी आम्ही एक्सपेक्ट करूक नाही होता. तर आज आम्ही खंय चाललो आई?
आज आम्ही जातो सावंतवाडी. तर आज आपले व्हिडिओ मुलाखत आहे, त्यासाठी रात्री कॉल इलेलो प्रेसवाल्यांचं काय तर उद्या तुम्ही येऊ शकता का, उद्या या म्हणा. तर आता त्याच्यासाठी चाललो. तर आता तिकडचा अनुभव काय असतलो तर बघूचा.
बघूया. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या अख्ख्या घरात ही पहिल्यांदाच अशी मुलाखत असा, ही पण पेपरातली पण पहिलीच लेख असा, ही पण मुलाखत घेतलेलीच हा.
हां नाही हां अशा म्हणजे मा आमच्या आणि बाबूचे असे पेपरला बातमी आहे, जेव्हा बाबू चेस खेळा, शिव आमचा चेस खेळा, तेव्हा मॅच झाले का, कारण तेव्हा तो पहिलोच आहे कायम, मग त्याचं हां विनर, मग त्याच्यात नेहमी त्याची पेपरला बातमी असायची, त्याच्या त्या वयोगटात तो पहिलं येलो म्हणून.
हा, म्हणजे विनर अनाऊन्स करीत तेव्हा,
आणि त्याच्यानंतर बरेच वर्ष गॅप पडान आत्ता म्हणजे आमचं म्हणजे
म्हणजे ही पण एक लेख म्हणजे ही मुलाखतच घेतलेली होती, फक्त ही लेख इल्लेलो असा.
हां मुलाखत घेऊन लेख दिल्याने.
तर काय असं तो दाखवते. आणि जसं की आपण पहिल्यापासून आपली सुरुवात मंडळी या शब्दापासून झाली असा, आपलो गृहोद्योग सुद्धा मंडळी या नावानंच असा, म्हणजे तुमच्यापासून. तर तसंच आतमध्ये सुंदर बातमी असा, ती काय असा ती तुमका सांगते, पण ही संध्याकाळी सांगतले. आता एक मोठं काम असा, तर करत करत आजचो ब्लॉग पण एकदम सुंदर होतलो, कारण अजून एका सुंदर ठिकाणी आपण जातलो, तर आपण तुमका कळतला व्हिडिओ मधनं पुढे.
आणि ह्या सगळ्या स्वप्नात पण कधी नसलेल्या गोष्टी घडतात काय, तर कधी आम्ही विचारच करूक नव्हता काय तर कशी आपली कधी मुलाखत होईल, आपल्याबद्दल काहीतरी पेपरमध्ये छापून येत किंवा असं इतकी लोक आपल्या ओळखतात, तर खूप भारी वाटतं. आणि ह्या सगळ्या माझ्या पोरग्यांची मेहनत आहे, तर त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी घडत इल्या आणि देवाचा आशीर्वाद आहे, तर खूप मस्त.
देवाचा आशीर्वाद, तुमचो सपोर्ट, आमची मेहनत असो विषय असा तो. तर आता बाहेर पडूया, आता वेळ नको काढूया, थोड्याचं सगळं आटपून अजून एक काम असा भारी, तर आपण तुमका दाखवचा असा. तर जाऊया पटापट, चला.
चला उशीर होतलो.
आणि येऊन ही बातमी तुमका दाखवते, एकदम मस्त असा. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
अडे बसणार का? आता पुढचा बंदोबस्त करू. हे गॅपेसून येता ना
हम्म, या वरसून वरसून मारता पाणी. या या हो.
वरसून.
खंयसून जाऊ?
हे काय सही आहे.
तर मंडळी फायनली आपण इकडे येऊन पोहोचलो सावंतवाडीमध्ये. कोकण सातच्या आपण ऑफिसमध्ये असो आता आणि फर्स्ट टाइम आज इकडे येलो आणि इकडे सगळे सर वगैरे असत, सगळ्यांना भेटान मस्त वाटलं.
सर.
आणि आपण बोललो की आपलं लेख इल्लेलो असा म्हणून, तर सरांचं खूप मोठं वाटो असा त्याच्यामध्ये. एकदम टायटल आम्ही दाखवू नाही अजून, पण ते हेडिंग एकदम आकर्षक असा आणि मस्त. तर खरोखरच सर खूप भारी वाटलं आमका.
धन्य मनापासून आभार या गोष्टीसाठी, कारण तुम्ही इतके चांगलं हे केलं.
म्हणजे एक्सपेक्ट करूक नव्हतो की असा असा असताला.
नाही तुम्ही त्या
हां.
खूप मस्त. आणि इकडे आता बसलो, पाणी चहा वगैरे घेतलो आम्ही आणि आता सेटअपची तयारी वगैरे चालू असं स्टुडिओमध्ये आतमध्ये. मग थोड्याच वेळात मुलाखत पण स्टार्ट होईल असं वाटतं.
खूप मस्त. आणि असा कॅमेऱ्यासमोर बोलण्याची किंवा अशी मुलाखत देण्याची पहिलीच वेळ असल्यामुळे थोडासा मनात धगधग आहे. काय बोलायचं काय नाही, पण होईत सगळं व्यवस्थित.
आणि एक म्हणजे इकडे ऑफिस पण आमका बघूक मिळाला कसं काम कसं असता.
हां, ऑफिस बघू मिळा. हां, आज अजूनपर्यंत कधी असं माहितीच नव्हता काय तर असं चॅनलचं ऑफिस कसं असता, काय असता. तर ओंकार आता दाखवेल थोड्या वेळात तुमका. आणि खूप म आधी मेन म्हणजे मुळातच मस्त वाटतं काय एक चांगला काहीतरी असा डोक्यात <laughs> वेगळेच विचार आहेत.
पप्पा पण असत, कसं वाटतं पप्पा?
हम्म, मस्त वाटते.
मुलाखत तर आपली डन झालेली असा आणि आता आम्ही जस्ट आता इकडे येलो होतो, जसं की आई मगाशी बोलली की जरा स्टुडिओची टूर करूया म्हणून, म्हणजे स्टुडिओ म्हणजे ऑफिसची टूर करूया. स्टुडिओमध्ये आता आपण जस्ट शूट वगैरे झालेला असा, तर बघूया मॅडम पण इकडे असत, या तुमका पण दाखवतो.
हॅलो, हे आमचं न्यूज रूम. इथं सगळं न्यूजचं काम चालतं. हे आमचे senior video editor Prasad Kadam sir,
नमस्कार.
हे सर्वेश गावकर. आज रविवार असल्यामुळे थोडासा खुर्च्या दिसत आहेत जास्त.
हां, शांतता.
आणि हा आपला आहे पेपरचा न्यूज रूम. हे आमचे सब एडिटर आढाव सर. आणि आता जे होते इथे तर हे आहेत भगवान शेलके.
नमस्कार. नमस्कार.
हे आमचे कॅमेरामन साहिल दहीबावकर आणि हे मेघनाथ सारंग आमचे P C R head आहेत.
P C R.
आमचे कुडाळ प्रतिनिधी निलेश ओरसकर सर.
नमस्कार सर.
खरंच खूप छान वाटलं सगळ्यांका भेटन आणि मस्त.
Thank you. Thank you.
आणि सगळ्यांच्या मनापासून आभार पूर्ण स्टाफचे, कारण तुम्ही आमची ओळख इथपर्यंत सगळ्या लोकांपर्यंत पोचवलात, तर खूप मस्त.
Thank you madam. तुम्ही इकडे इलात, आमका बरोच वेळ दिलात आणि आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आम्ही तुमचे सगळ्यांचे आभारी असो. असाच काम करत रवा. तुमचे व्हिडिओ पण खूप मस्त असतात. त्या बघून असं वाटतं की आमचोच कोणतरी माणूस असा जो आमच्याशी सगळा बोलता किंवा आमका वेगवेगळी गोष्टी सांगता.
धन्यवाद.
तर ह्या काम असाच चालू रावान देत. खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.
चला, मुलाखत वगैरे सगळा झाला आणि आता आम्ही बाहेर पडलो. आता पुढच्या प्रवासात निघायचा. आता घरात पाहिला तर पप्पा ऑलरेडी खाली असत.
चला.
चला चला. पण आज पण काहीतरी चालू असा, की रोजच काही ना काहीतरी असता. बाकी काय मजा करायची नाही, खाऊन मजा करायची. मनाक हव्या तर आपण खायचा आणि बाहेरचा खायचा नाही, घराकडे बनवून खायचा, मस्त हेल्दी.
ओके. साठवून ठेवून काय करूचा,
<laughs> तर आज काहीतरी वेगळी युनिक रेसिपी चाललेली आहे.
खाऊन घ्यायचं असं तसं.
रेसिपी तुमका नंतर दाखवतोय, पण याचं फक्त नाव आई विचारून घेऊया. आई काय आज?
हे बटाट्याचे कटलेट्स
बटाट्याचे कटलेट्स आई इकडे रेडी करून देता आणि दिव्या इकडे मस्त
फ्राय करता.
दाखवा तरी.
ते तर घे.
हे बघा किती मस्त दिसतात बघा, एकदम भारी. त्याचा आपणाक आनंद घेऊचा असा आज थोड्याच वेळात. भारी वाटतं एकदम. बाकी इकडे बघा आईन रेडी करून ठेवलेलं. प्रॉपर रेसिपी दाखवूया, तुम्ही पण घराकडे नंतर मग ट्राय करू शकताय.
हा
बरेच जण बघतात आणि स्क्रोल करून सोडून देतात. जर सोप्या भाषेत सांगू गेलात ना तर त्यांना लगेच कळतं आणि ते पण तुम्ही पण बनवू शकताय.
हा आपल्याला जर मनापासून करूचा ना तर रेसिपीचं नाव टाकायचा त्याच्यात एक, म्हणजे असे एकदम साधे सोपे पण रेसिपी असतात.
आणि आम्ही सांगताना मी तर व्हॉइस ओव्हर करताना एकदम इझी जसं घराकडे करतो तसंच सांगते, तुम्ही त्या बघून पण लगेच करू शकताय, असं काय नाही.
तर हा
तर आता याची वाट बघूया, लगेच रेडी झाला का मस्त तुमका दोन्ही डिश दाखवते. आत्यान केल्यानंतर तर भारीच असं एकदम मस्तच. चला सगळा रेडी झालेला असा.
असं असा
आणि इकडे आपली किती रुपयाची डिश हा?
डिश <laughs> वीस रुपये.
<laughs> वीस रुपयाची डिश रेडी झालेली असा. चटणी याच्यात वेगळी दिसता,
हिरवी.
हिरवी.
दोनच ग्रीन चटणी आणि शेजवान चटणी.
हम्म.
ओके.
हे पण आहे आपली चिंच गुळाची चटणी पण आहे.
आणि जसं की मी बोलतोय आत्यान केलेली डिश तर ती स्वीट डिश असा, त्याच्यामुळे ही स्पायसी डिश असा त्याचा आनंद घेऊया.
पण ती गोड लागते.
स्पायसी नाही हा, मीडियम स्पायसी चटणी असतली.
हम्म.
आणि मग थोड्या वेळानंतर तुमका दाखवतो.
आधी खाऊन घेऊया.
येस, आईपासून सुरुवात, ज्यांनी केल्यान तिने आधी खाऊन बघा.
आवाज तर येता क्रिस्पी, भारी एकदम.
एकदम जबरदस्त. मीच केलं, मीच सांगतोय, एकदम जबरदस्त हा.
आणि आता मी घेऊ मी घेऊ येवा मंडई, आपण पण घेऊया, आनंद घेऊया.
मस्त. मिलिंद घे.
बाबू भाई घे, चला या खाऊया मस्त या. सुपर. आता मंडई तुमका दाखवते कशाबद्दल बोलत होतो. स्वीट डिश एकदम मस्त तुमच्या सगळ्यांच्या आवडीची असतली. तर काय ताई,
खोबऱ्याची कापा.
खोबऱ्याची कापा असत आणि नाही नाही धडपडता आधीच.
अरे पडता किती <laughs> पडता आता.
<laughs> खोबऱ्याची गुळाची कापा असत.
हा, गुळाची कापात आणि रुचियाना गुळ पावडर ती घालून, ती वाटतं शुगर फ्री आहे <laughs> असं वाटतं म्हाका, तर ती घालून केलेली आहे. ती बघा मस्त झालेली आहेत. टेस्ट तर एक नंबर आहे,
यांचीच गोष्ट चाललेली. ही बघा टेस्ट अप्रतिम.
जबरदस्त. घ्या सांगा. हम्म
घ्या घ्या, ट्राय करा. घ्या मिलिंद, ट्राय कर.
मिलिंद आता शाळेत घातलो हा. धर गो.
ए कशी आली
एक नंबर झाले.
आताची आजची टेस्ट? <laughs> मिलिंद काय नवीन.
हा, पण खायलाच खूप मस्त झाले.
एक नंबर, एकदम मस्त असं देवा दिसतात पण किती भारी बघा, एकदम भारी. रियाज होता तर यावा खाऊक मस्त.